लासलगावसह 46 गाव परिसरात महावितरणाची 45 कोटींची कामे सुरू, मंत्री छगन भुजबळ. शेतकरी व नागरिकांना मुबलक प्रमाणात वीज उपलब्ध होणार, मंत्री छगन भुजबळ. शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी व वीज ही महत्त्वाची गरज आहे. पाऊस सुरू झाल्यामुळे खरीप हंगामाची कामे सुरू झाली आहेत. महावितरणाच्या माध्यमातून कार्यान्वित झालेल्या रोहित्रांच्या माध्यमातून शेतकरी व नागरिकांना मुबलक प्रमाणात वीज उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. निफाड तालुक्यातील देवगाव, कानळद, मरळगोई, खडकमाळेगाव व विंचूर येथे महावितरणाच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण मंत्री श्री भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की शेतकऱ्यांना सिंचनासाठी वीज ही अत्यावश्यक आहे. ही गरज ओळखून शासकीय योजनेच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना वीज जोडणी देण्यात आली आहे. येवला व लासलगावसह अतिरिक्त रोहित्र बसवणे व त्यांची क्षमता वाढवणे यासह अनुषंगिक कामे 45 कोटींच्या निधीतून करण्यात येत आहेत. त्यामुळे या भागातील विजेच्या समस्या कायमस्वरूपी मार्गी लागणार आहेत. अतिरिक्त लोडमुळे खराब होणारी रोहित्रांची दुरुस्ती तातडीने करण्यात यावी. शेतकरी व नागरिक विजेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेत मंजुरी करण्यात आलेली विजेची कामे नियोजित वेळेत पूर्ण करण्यात यावी, अशा सूचना मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. ते म्हणाले की सारोळे खुर्द येथे 600 कोटी रुपयांच्या माध्यमातून 400 किलोवॅट क्षमतेचे उपकेंद्र उभारण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक गावांचा विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. शेतकऱ्यांना दिवसा मुबलक वीज उपलब्ध होत नसल्याने रात्रीच्या वेळी शेताला पाणी भरावे लागते. शेतकऱ्यांना दिवसा पूर्ण क्षमतेने मुबलक प्रमाणात वीज उपलब्ध करून देण्यासाठी शासनाचे प्रयत्न असून त्यादृष्टीने विविध प्रकल्प राबविण्यात येत आहेत. अधिक स्वस्त व मुबलक प्रमाणात उपलब्ध होण्यासाठी शासनाकडून सौर ऊर्जा व पवन ऊर्जेतून वीज निर्मिती करण्यासाठी अनेक महत्त्वाच्या योजना हाती घेतल्या आहेत. आगामी काळात नैसर्गिक स्रोतातूनही मोठ्या प्रमाणात वीज उपलब्ध होणार असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार विशाल नाईकवाडी, महावितरणाचे कार्यकारी अभियंता के. व्ही. काळूमाळी, उपकार्यकारी अभियंता दत्तात्रय फुंडे, सुनील राऊत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, लासलगाव बाजार समितीचे सभापती डी. के. जगताप, संचालक डॉक्टर श्रीकांत आवारे, संचालक तानाजी आंधळे, भाऊसाहेब बोचरे आदी मान्यवर व पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. kanda Nagari न्यूजसाठी आसिफ पठाणसह ऋषिकेश जोशी, लासलगाव.